नमस्कार, मी Dilip Karampuri. आज फॅशन इंडस्ट्रीचं रूप फार मोठ्या प्रमाणात बदलत आहे. या क्षेत्रामध्ये अनेक रोजगार निर्माण झालेला आहे. या फॅशनच्या दुनियामध्ये रोज नवीन नवीन फॅशन येत चाललेल्या आहेत, रोज नवीन नवीन घडामोडी होत आहेत आणि यात कमाईसुद्धा सगळ्यांची भरपूर होत आहे. तर ज्या महिला घरगुती व्यवसाय करतात त्यांना फॅशनची फार मोठी भीती वाटत असते. खरं तर फॅशन करणं फार सोपं आहे. एकदा तुम्ही फॅशन करायला लागला तर तुम्ही आयुष्यभर फॅशन करत राहाल. तर त्यांच्यासाठी चौकस राहणं फार मोठी गरज आहे. आज प्रत्येक वेळी निरीक्षण करत जा, फॅशन बघत जा, भरपूर कलर कॉम्बिनेशन पहा, तुम्हाला एक सहज लक्षात येतील आणि त्या सहजपणे तुम्ही करू शकाल. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे जर तुम्ही जुन्याच पद्धतीने जर कामं करायला लागलात तर तुमचं गिऱ्हाईक तुमच्याकडे येणार नाही, तुमचं उत्पन्न कमी कमी होत जाईल. म्हणून तुम्हाला बदल करण्याची गरज आहे आणि हा बदल फार सोपा आहे. लिबर्टी इन्स्टिट्यूट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे स्लीव्ज म्हणजे बाह्यांच्या वेगवेगळ्या फॅशन, ज्या वेस्टर्न स्टाईलच्या आहेत, इंडियन स्टाईलच्या आहेत, तुम्ही सहजपणे करू शकाल आणि उत्पन्नसुद्धा तुमचं वाढवू शकाल आणि तुमचं नावसुद्धा या क्षेत्रामध्ये होत राहील. जे नेहमी रुटीनप्रमाणे काम करतात ते थोड्या दिवसांनी बंद पडत चाललेलं असतं. रोज आपल्या जीवनात बदल होत असतो, त्याचप्रमाणे आपल्या कामातसुद्धा बदल होत असतो. तुम्ही तुमच्या कामात जर बदल केला नाही तर तुमचं काम हे थांबत जाईल आणि तुमचं उत्पन्नसुद्धा. म्हणून नेहमी फॅशन करत राहा. लिबर्टी इन्स्टिट्यूट सदैव तयार आहे तुमच्या मदतीसाठी. लिबर्टी इन्स्टिट्यूटचे वेबिनार जरूर अटेंड करा, सेमिनार अटेंड करा, पुस्तकं घ्या. त्याचप्रमाणे हा बाह्यांचा ऑनलाईन कोर्स आहे, यामध्ये स्लीव्हच्या वेगवेगळ्या भरपूर प्रकार दाखवलेले आहेत, तेही अगदी नॉमिनल किमतीमध्ये आहेत. तर जरूर त्याचा फायदा घ्या आणि तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढवा आणि तुमचं कामही वाढवा, उत्पन्नही वाढवा. चला तर याची झलक पाहण्यासाठी तुमच्यासाठी आम्ही एक एका स्लीव्हचं फ्री कोर्स तुम्हाला फ्री देणार आहोत, तो जरूर बघा. मग तुम्हाला ते नक्कीच आवडेल आणि तुम्ही हा ऑनलाईन कोर्स नक्कीच कराल.